नमस्कार, Rp Recipe आपल्या मराठी यूट्यूबच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत इथे मस्तपैकी असे तळलेले बोंबील. त्यासाठी मस्तपैकी इथे बोंबीलमधून चिरून घेतलेले आहेत आणि बोंबलांच्या मध्ये आणि मस्त स्वच्छ पाण्यामध्ये धुवून हे बोंबील ना ह्याच्यावरून लाटणी फिरवून घेतलेली आहे. लाटणी फिरवून घेतल्याच्या नंतर बोंबलांमध्ये जो काही पाणी असतो ना हा सर्व पाणी निघून जातो आणि आपले बोंबील एकदम कुरकुरीत होतात फ्राय केल्यानंतर. त्यामुळे इथे आपण सर्व बोंबील मस्तपैकी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून मधून चिरून घेतलेले आहेत आणि पहा दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत आणि एकदम ताजे ताजे असे आपले अलिबागचे हे बोंबील आहेत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपण आता बोंबील फ्रायसाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. बोंबील फ्राय करण्यासाठी आपण घेतलेला आहे आपला घरगुती आगरी कोळी लाल तिखट मसाला. लाल तिखट मसाला आपण दोन चमचे घेतलेला आहे. इथे आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद. इथे आपण घेतलेले अर्धा चमचा धणेपूड. आपण पाव चमचा होईल इतकं हिंग घेतलेलं आहे. मसाल्यामध्येच आपण इथे घेतलेले आलं लसूण आणि मिरची यांची पेस्ट करून त्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. तर ही आलं लसूण कोथिंबीर आणि मिरची ह्याची पेस्ट सुद्धा आपल्याला फ्राय करण्यासाठी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मसाल्यांमध्ये आलं लसूण पेस्ट करून घेतली ना की खूप छान असा आपला हा फ्राय करण्याचा मसाला तयार होतो. इथे आपण घेतलेला आहे पाव चमचा गरम मसाला. इथे आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. कोणतीही मच्छी फ्राय करताना त्यामध्ये वैस वास येऊ नये, म्हणजे मच्छीचा वैस वास नको यायला म्हणून आपण इथे पाव लिंब घेतलेला आहे. तुम्ही कोकम आगळ किंवा चिंचेचं पाणी घेतलं तरी सुद्धा चालेल. आपण इथे पाव लिंब पिळून घेणार आहोत, म्हणजे अजिबात आपल्या बोंबलांना वैस वास येणार नाही. कोणतीही मच्छीचा मसाला बनवताना, कोणतीही मच्छी फ्राय करताना त्याचा मसाला बनवताना त्यामध्ये लिंब, कोकम आगळ किंवा चिंचेचं पाणी नक्की घ्या. तर इथे आपण आता चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. हा सर्व मसाला आपण आता एकत्रित करून घेऊयात. मसाल्यामध्ये आपल्याला पाण्याचा थोडासुद्धा वापर करायचा नाही. आपण लिंबाचा रस किंवा चिंचेचं पाणी किंवा कोकमचं आगळ घेतलं ना की त्यामध्ये छान असा आपला इथे मसाला तयार होतो. पहा मस्तपैकी असा आपला इथे आता मसाला सुद्धा तयार झालेला आहे. आपण आता जे आपण बोंबील मस्तपैकी मधून चिरून घेतलेले आहेत त्या सर्व बोंबलांना हा मसाला लावून घेऊयात. इथे आपण आता असे बोंबील घेणार आहोत एक एक आणि एक एक बोंबलाला आपण असा मसाला लावून घेणार आहोत. पूर्णपणे दोन्ही साईडून आपण बोंबलांमध्ये सर्व मसाला लावून घेऊयात. दोन्ही साईडून आपल्याला मस्तपैकी असा हा मसाला लावून घ्यायचा आहे आपल्या बोंबलांना. आपण आता दुसरा बोंबील सुद्धा मसाला लावण्यासाठी घेतलेला आहे, त्याला सुद्धा आपल्याला मस्तपैकी असा भरभरून मसाला लावून घ्यायचा आहे.
मसाला पूर्णपणे आपल्याला असा जास्तीचा लावून घ्यायचा आहे, वरवर वरवरती अजिबात मसाला लावून घ्यायचा नाही, असा पूर्णपणे घट्ट आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे आपल्या बोंबलांना. पहा इथे आपण अशा प्रकारे बोंबलांना मसाला लावून घेतो. इथे मस्तपैकी असे आपले बोंबील ताजे आहेत, त्यामुळे एकदम ताजे बोंबील असल्यामुळे ना मसाला लावायला सुद्धा खूप छान, कारण अलिबाग म्हटलं की तिथे तुम्ही कोणतीही मच्छी घ्या ती तुम्हाला ताजीच मिळणार, एकदम अशी फ्रेश मच्छी असते आणि ती एकदम खाण्यासाठी सुद्धा एकदम चविष्ट असते. सोबतच खूप वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला मच्छी अलिबागच्या बंदरावर पाहायला मिळते. तुम्हाला जर कोणाला ताजी मच्छी हवी असेल ना तर अलिबागला पाच साडेपाचच्या दरम्यान सकाळी जायचं अलिबागच्या जेटीवर, तिथे एकदम ताजी ताजी मच्छी तुम्हाला पाहायला मिळते. आपण आता एक एक करून ह्या सर्व बोंबलांना मसाला लावून घेऊयात. इथे आपला मस्तपैकी असा सर्व बोंबलांना मसाला लावून झालेला आहे. पहा दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि एकदम थपथपून आपण इथे बोंबलांना मसाला लावून घेतलेला आहे. तर आपले बोंबील एकदम कुरकुरीत होण्यासाठी आपण बोंबलांना वरून तांदळाचं पीठ आणि रव्याची कोटिंग करून घेणार. कोटिंगसाठीचं पीठ तयार करून घेऊया. आपण कोटिंग बनवण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आपण इथे अर्धा वाटी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर बोंबील कमी असतील तर तुम्ही कमी पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. अर्धा वाटी आपण इथे तांदळाचं पीठ घेतलेलं, सोबतच पाव वाटी आपण इथे रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण पाव चमचा आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला घेतलेला आहे. सोबतच आपण इथे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. कोटिंग करताना सुद्धा त्यामध्ये मसाला आणि चवीपुरतं मीठ नक्की घ्या. इथे आपला कोटिंग करण्यासाठीचा मसाला तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ, रवा आणि मसाला आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर हे सर्व आपण साहित्य मिक्स करून घेऊयात. आपला मस्तपैकी बोंबील कुरकुरीत होण्यासाठी वरती कोटिंग करण्याचा मसाला सुद्धा तयार करून झालेला आहे. यामध्ये आपण आता बोंबील मस्तपैकी दोन्ही साईडून टॅप करून घेऊयात आणि तेलामध्ये फ्राय करण्यासाठी सोडून घेऊयात. इथे आपण आता बोंबील मस्तपैकी पिठामध्ये टॅप करून घेऊयात. दोन्ही साईडून पूर्णपणे आपल्याला हे पिठामध्ये टॅप करून घ्यायचं आहे, एकदम घट्ट असं. आणि मस्तपैकी अशा तापलेल्या आपल्या तेलामध्ये फ्राय करण्यासाठी हे बोंबील आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. पहा दोन्ही साईडून आपल्याला मस्तपैकी असे बोंबील कोटिंग करून घ्यायचे आहेत. पिठाची कोटिंग आपल्या बोंबलांना आपल्याला करून घ्यायची आहे. आता आपले हे बोंबील मस्तपैकी असे दोन्ही साईडून कोटिंग करून झालेले आहेत. आपण आता हे बोंबील तेलामध्ये सोडून घेऊयात. इथे आपलं आता तेलसुद्धा मस्तपैकी तापलेलं आहे. ह्यामध्ये आपण आता हे बोंबील सोडून घेऊयात. आपण एक एक करून इथे सर्व बोंबील सोडून घेणार आहोत.
मस्तपैकी आपल्याला तेलामध्ये एक एक असा बोंबील सोडून घ्यायचा आहे. मस्तपैकी असे आपण बोंबील सुद्धा अशा अख्खेच ठेवलेले आहेत, त्यामुळे ते दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. आपण आता इथे सर्व बोंबील सोडून घेतलेले आहेत. एका टाइमला आपले इथे आता पाचच बोंबील तव्यामध्ये राहिलेले आहेत, म्हणून आपण आता एका टाइमला इथे पाचच बोंबील सोडून घेतोय. बाकीचे बोंबील आपण नंतर फ्राय करण्यासाठी सोडून घेऊयात. दिसायला सुद्धा एकदम छान दिसतात. पहा मस्तपैकी असे आपले इथे बोंबील दिसतात. बोंबील फ्राय करताना आपल्याला तेल थोडं जास्त घ्यायचं आहे. तेल काय आपलं एकदम जास्त बोंबलांना लागत नाही, तरीसुद्धा आपल्याला जास्त तेल घ्यायचं आहे, म्हणजे खाली आपले बोंबील ना तव्याला एकदम चिकटून राहायला ना. दोन्ही साईडून आपल्याला एकदम मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत बोंबील फ्राय करून घ्यायचे आहेत. बोंबील अल्टीपल्टी करताना ना एकदम नाजूक हाताने आपल्याला ते अल्टीपल्टी करून घ्यायचे आहेत, नाहीतर मग ते आपले लगेच मधून कट होऊन जातात. बोंबील सुद्धा पटकन असे आपल्याला अल्टीपल्टी करायला जमत नाहीत. हे पहा, इथे आपण आता सर्व बोंबील मस्तपैकी असे अल्टीपल्टी करून घेतलेले आहेत. आता स्लो गॅसवरच ते एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊयात. ह्यामध्ये आपण एक अजून बोंबील ॲड करून घेऊयात, कारण इथे थोडी जागा शिल्लक राहते म्हणून. ते आपण अजून एक बोंबील ॲड करून घेतोय. ते जागा शिल्लक असल्यामुळे आपण अजून एक बोंबील इथे ॲड करून घेतलेला आहे. आपण आता हे बोंबील मंद गॅसवरतीच फ्राय करून घेऊयात. आपण आता परत एकदा बोंबील अल्टीपल्टी करून घेऊयात. हे पहा, खालच्या साईडून एकदम खरपूस असे आपले बोंबील फ्राय करून झालेले आहेत. आता आपण दुसरी साईड म्हणजे वरची साईड सुद्धा एकदम खरपूस अशी फ्राय करून घेऊयात. दोन्ही साईडून आपल्याला एकदम कुरकुरीत होईपर्यंत बोंबील फ्राय करून घ्यायचे आहेत. बोंबील फ्राय करताना ना गॅस आपला एकदम स्लोच ठेवा, कारण स्लो गॅसवरतीच मस्तपैकी असे कुरकुरीत बोंबील होतात. गॅस जर आपण फास्ट ठेवला ना तर ते मग खाली करपतात बोंबील आपले, त्यामुळे अजिबात गॅस फास्ट करायचा नाही. इथे आपण आता सर्व बोंबील मस्तपैकी असे अल्टीपल्टी करून घेतलेले आहेत. अजून आपण पाच ते दहा मिनिटं हे बोंबील फ्राय करून घेऊयात.
इथे आपले आता मस्तपैकी असे दोन्ही साईडून बोंबील एकदम कुरकुरीत असे फ्राय करून झालेले आहेत. त्यावरती आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. ते आपण घेतलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला मस्तपैकी अशी फ्राय केलेल्या बोंबलांवर छानपैकी भुरभुरून घ्यायची आहे. इथे आपली आता कोथिंबीर सुद्धा आपल्या बोंबलांवर मस्तपैकी अशी मिक्स करून झालेली आहे. एकदम कुरकुरीत असे आपले इथे बोंबील झालेले आहेत. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत आणि एकदम कुरकुरीत असे बोंबील झालेले आहेत. हे पहा, अजिबात कुठून मधून फोल्ड सुद्धा होत नाही आणि मस्तपैकी असे एकदम कुरकुरीत इथे आपले बोंबील फ्राय तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.